विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
जय भवानी कन्या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन आनंदात आणि उत्साहात संपन्न झाले आहे. या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमास उद्घाटक म्हणून सुप्रसिद्ध वक्ते व लेखक असलेले डॉक्टर प्राध्यापक राजशेखर सोलापुरे यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र शासनाच्या मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे डॉक्टर सोलापुरे हे सदस्य आहेत. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे प्रस्ताविक शाळेचे मुख्याध्यापक Shri P B Mhetre sir यांनी केले, तर सूत्रसंचलन गिरी सर यांनी केलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर राजशेखर सोलापुरे यांच्या कार्याचा परिचय श्री खोळे सर यांनी करून दिला. या कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य किसन कदम, प्राध्यापक हनुमंत भोसले, गुळबिले सर, गदळे सर, तर्कसबंद सर, पत्रकार रामदास तपसे व सरपंच महादेव कटारे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. तर पहा या स्नेहसंमेलनानिमित्त झालेल्या कार्यक्रमाची काही क्षणचित्र.
ज्या ठिकाणी जागा उपलब्ध असेल त्या ठिकाणी आपण बसावं. अतिशय भरगच्च अशा प्रकारचा कार्यक्रम आहे, त्याचा आपण स्वाद घ्यावा.
वर्षी या शाळेतून खूप चांगल्या मुली बाहेर जात आहेत, आपापल्या जीवनात करिअर करतायत. एक काळ होता या शाळेशिवाय या तालुक्यामध्ये एक बी मुलगी पहिली येत नव्हती. एक काळ होता या शाळेचा, आज बी आहे, स्पर्धा वाढलेली आहे. आज मी म्हेत्रे सरांनी आजारी असूनही अपघात होऊन चांगली शाळा चालवली आहे. सर आभार. आणि एवढंच सांगतो, माझा कुठलाही या ठिकाणी हेतू नाहीये, परंतु आपण पंचवीस वर्ष मी माझ्या जीवनात एक क्लासेस चालवतो, त्याचा संदर्भ इथं नाहीये, परंतु पुन्हा सांगतो, सरांच्या माध्यमांच्या वरिष्ठांच्या माध्यमातून यापुढं आजपासून एक छोटीशी माझ्या आयुष्यातली शेवटची सवलत म्हणून जोपर्यंत मी क्लासेस क्षेत्रात राहील, ज्यांना माझ्याकडे येण्याची आवश्यकता वाटते त्यांच्यासाठीच, दादा कंपल्सरी नाहीये, फक्त ज्यांना वाटतं की भोसले सर आपण शिकावं अशा या शाळेच्या फक्त मुलीसाठी, शहरातल्या इतर कोणत्याही नाही, फक्त एवढ्या, कारण इथं फक्त मुली शिकतात आणि त्याही अतिशय आपलं करिअर घडवतात. यासाठी माझं योगदान म्हणून यापुढं मी जोपर्यंत क्लासेस घेईल तोपर्यंत माझी जी काही फीस असेल छोटी मोठी, त्याच्या तीस टक्के सवलत या शाळेच्या मुलींना कायमस्वरूपी मी देण्याचा या ठिकाणी घोषणा करतोय. या ठिकाणी मला बोलवलं कारण आम्ही बोलण्याची आता ही नाहीये. सोलापुरे सर आणि बाकी काही मान्यवर जे काही इथं प्रस्तावित असतील ते बोलल्यानंतर मुलांचं हा सांस्कृतिक हे गरजेचं आहे.
कदम दादा बोला ना थोडं तुम्ही.
इथूनच ही मुलं घडणार आहेत, मुली घडणार आहेत, त्यासाठी.
हो ओ
शुभेच्छा देतो.
नाव घ्या.
मला बोलायला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करून थांबतो.
ओ गिरी सर
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भोसले सर. या ठिकाणी यानंतर आमच्या शाळेचे मार्गदर्शक श्रीमान गजळे सर यांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिट या ठिकाणी मार्गदर्शन पर करावे, भाषण करावे.
थांबा, तुमचा पॉईंट. ओ गिरी सर, गिरी सर, गिरी सर, ते गंगादाचं पुन्हा शेवटला.
आपण आमचे भाषण ऐकण्यासाठी आलेला नाही.
हा दादा
मी मंचाची माफी मागून सर्वांचे नाव न घेता आदरणीय मंच, या शाळेचा स्टाफ, सर्व पालक, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि संयोजकांना विनंती करून होतो करतो की कलाकारांच्या आणि पालकांचा अंत न पाहता प्रमुख पाहुण्यांचं फक्त मार्गदर्शन व्हावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी जय भवानी कन्या शाळेच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष मेत्रे साहेब, या कार्यक्रमाचे उद्घाटक मार्गदर्शक प्राध्यापक सोलापुरी साहेब, प्राध्यापक आदरणीय भोसले सर, प्राध्यापक तरकसमान सर, प्राध्यापक गोगली सर, या ठिकाणी आदरणीय पत्रकार तपसे साहेब, आदरणीय साबळेचे सरपंच,
गिरामला बोलव, पाणी द्यायला बाबा. गिरामला बोलवा इकडे, इकडे बोल. बोला थोडा,
या ठिकाणी
दोन शुभेच्छा द्या फक्त.
या शाळेतील सर्व आदरणीय शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मला एकच सांगायचं आहे की जवळजवळ पस्तीस वर्ष झालं हे शाळा मी बघतो. या शाळेत जास्तीत जास्त मुली बऱ्याच हुद्द्यावर गेलेल्या आहेत. मला मुलींना एवढंच सांगायचं आहे की स्वतःचं संरक्षण स्वतः करा.
जगामध्ये तीन गोष्टी कधी मागून मिळत नाहीत असं म्हणतात. पहिली गोष्ट जी मागून मिळत नाही ती म्हणजे डोळ्यामधले अश्रू. तुम्ही एखाद्यासाठी म्हणलात तू माझ्यासाठी रडतोस का, तो रडणार नाही, रडणं मधून यावं लागतं. दुसरी गोष्ट जी मागून मिळत नाही ती म्हणजे शिव्या आणि शाप. जर तुम्ही एखाद्या बाईला म्हणालात की माझ्यासाठी शिव्या देतेस का, ती देणार नाही. पण गल्लीमध्ये दोन बायांचं पाण्यासाठी भांडण सुरू व्हावं, एक बाई दुसऱ्या बाईचा काय उद्धार करेल हे मी सांगण्याची गरज नाही, शिवी सुद्धा मधून यावी लागते. आणि तिसरी गोष्ट जी मागून मिळत नाही ती म्हणजे टाळ्या. मी किती जरी म्हणालो टाळ्या वाजवा तरी तुम्ही वाजवणार नाही, कारण टाळी सुद्धा मधून यावी लागते.
ह्या टाळ्या भाषण बंद करण्यासाठी बिलकुल नव्हत्या म्हेत्रे सर, हे मला माहीत आहे. म्हणून एका कवीनं खूप सुंदर सांगितलं, तो असं म्हणाला, वक्ता कभी मरता नहीं, वक्ता कभी मरता नहीं, उसे जिंदा दफनाया जाता है. वक्ता कभी मरता नहीं, उसे जिंदा दफनाया जाता है. कभी कब्र खोल कर देखो, तालियों के इंतजार में पाया जाता है. कभी कब्र खोल कर देखो, तालियों के इंतजार में पाया जाता है. म्हेत्रे सर असं म्हणाले की आमच्या शाळेची उंची कमी आहे, पण सर तुमच्या शाळेची इमारतीची उंची जरी कमी असली तरी इथल्या विद्यार्थिनीच्या विचाराची उंची ही खूप मोठी आहे आणि ती खूप गरजेची आहे. एकीकडे आम्ही पाहतोय की उंच इमारतीच्या शाळा आणि ठेंगणी असलेली माणसं या समाजामध्ये निर्माण व्हायला लागली आहेत. आणि म्हणून जय भवानी शाळेमधली जी मुलगी इथून पास होऊन निघणार आहे सर, निश्चित स्वरूपामध्ये ती संस्कारानं ओतप्रोत असलेली आहे. मी ज्या खेडेगावामधून आलो त्या खेडेगावामध्ये एक म्हण आहे, ती म्हण अशी आहे, रानामध्ये दाणे नसलेली कणस, रानामध्ये दाणे नसलेली कणस आणि समाजामध्ये विचार नसलेली माणसं काही कामाची नसतात. रानामध्ये दाणे असलेली कणसं असावी लागतात आणि समाजामध्ये विचार असणारी माणसं असावी लागतात, तरच खऱ्या अर्थानं तो समाज सुसमृद्ध आणि सुसंस्कारित होत असतो. मला माहित आहे की आपण या ठिकाणी मला स्नेहसंमेलनाचं उद्घाटन करायला बोलवलंय. मी उद्घाटक आहे, पण प्राध्यापक विसरभोळे असतात आणि ते विसरून जातात. हा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे आणि उद्घाटन करायचंच राहून जातं बऱ्याच वेळेस. असंच झालं की एक पोरग असंच पळत पळत माझ्या वर्गामध्ये आलं आणि वर्गामध्ये आलं, सर सर. मी म्हणलं काय? म्हणले सर तुमच्या बायकोचा अपघात झाला म्हणले आणि तिला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं. मी हातामधला खडू टाकला, हातामधलं पुस्तक टाकलं आणि रस्त्यानं पळायला लागलो. ऑटो घेतला नाही, टॅक्सी घेतली नाही, पळत पळत मी सरकारी दवाखान्याच्या पहिल्या पायरीवर पाय ठेवला आणि पाय ठेवल्याबरोबर मला एकदम आठवलं, अरे आपल्या बायकोचा अपघात झाला असं त्या पोट्यानं सांगितलं, पण अजून तर आपलं लग्नच झालं नाही. अशी बऱ्याच वेळेस अवस्था असते. आणि म्हणून मी विसरून जाईन आणि पुन्हा लक्षात येणार नाही, म्हणून सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन झालं असं घोषित करतो.
तुम्हा सर्वांना माहित आहे की आपला देश हा संस्काराचा देश आहे आणि इथल्या मातीमध्ये अशी काही माणसं होऊन गेली भोसले सर की ज्या माणसाने तुम्हाला आणि मला कसं जगावं हे सांगितलं. नुसतं पुस्तकं वाचून माणसं शहाणी होत नाहीत, टक्के कधी पक्के असत नाहीत. आणि म्हणून अगदी अपघात झाला असताना सुद्धा तुमच्या शाळेच्या पांडुरंग नाव आहे त्यांचं, या शाळेचे ते पांडुरंग आहेत असे मेहत्रे सर यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि सांगितलं की सर आमची सगळी मुली ज्या आहेत त्या मुली उत्तम असा डान्स करतात, उत्तम गायन करतात, त्या अभ्यासात तर पुढे आहेच आहेत, पण जगण्यामध्ये सुद्धा त्यांचा हात धरू शकत नाही. तुम्हा सर्वांना मी एक गोष्ट सांगणार आहे की माणसानं कसं जगलं पाहिजे. या देशामध्ये राजा सत्यव्रत नावाचा राजा होऊन गेला. नाव नीट ऐका, राजा सत्यव्रत, ज्यानं सत्याचं व्रत घेतलं होतं. आमच्या मायमावल्या व्रत करतात, करतात की नाही? आत्ता पौष महिना संपला, दर रविवारी तीळ तांदूळ हळदी कुंकू घेऊन बसतात आणि एक कहाणी सांगतात. कहाणी कोणती? आठ पाठ नगर होतं, नगरामध्ये कुणीतरी राहत होतं आणि शेवटचं एक वाक्य असतं, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही आणि टाकल्याशिवाय राहणार नाही. सर तुमच्या काळामध्ये टेन्शन नावाचा रोग होता का? नव्हता. मेत्रे सरांच्या काळामध्ये टेन्शन नावाचा रोग होता का? नव्हता. आता टेन्शन सगळ्यांना आहे, बरोबर आहे? सुनेला सासूचं टेन्शन आहे, सासूला सुनाचं टेन्शन आहे, हा लेकरांना वर्गामधल्या अभ्यासाचं टेन्शन आहे, हा कमी टक्के पडले म्हणून आत्महत्या करण्याचा विचार आमची लेकरं करतायत. तुम्हाला सांगतो, लातूर मधली सत्य घटना आहे. लातूरमध्ये एकटा चौथीचा वर्ग गच्च भरला होता आणि चौथीच्या वर्गामध्ये एक पोट्ट एकदम कोपऱ्यामध्ये गोंधळ करत होतं, म्हणून मॅडमनी चापट मारली, चापट मारली. पोरग घरी गेलं, आईला सांगायला लागलं, आई आज मॅडमनी मला चापट मारली, मला प्रचंड टेन्शन आलंय, म्हणले आता मी आत्महत्या करणार. आई म्हणली, नाकाचं शेंबूड तुला काढता येत नाही आणि तुला टेन्शन आलं म्हणले, थांब तुझ्या मॅडमला फोन करते. मॅडमला फोन लावला, मॅडमनी फोन उचलला, म्हणले काय झालं मॅडम? आमचा बाळ्या त्याला तुम्ही मारलं आणि त्याला टेन्शन आलं म्हणले, तो आत्महत्या करायचं म्हणतोय. त्यावेळेस मॅडमनी सांगितलं, अहो तसं काही नाहीये, तो वर्गामध्ये गोंधळ करत होता म्हणून चापट मारली, माझ्याकडून त्याला सॉरी म्हणा. आमच्या काळात जर आम्ही असं घरी सांगितलं असतं तर आमचा बाप आणि माय शाळेमध्ये पोहोचले असते आणि मास्तरला सांगितलं असतं असं तुडवा केलं उठता कामा नये. पण मॅडमनी सॉरी म्हटलं, आईने फोन खाली ठेवला, बाळाला जवळ बोलावलं आणि सांगितलं की बाळ्या काळजी करायची गरज नाही, मॅडमनी तू गोंधळ करत होता म्हणून चापट मारली. त्यावेळेस बाळ्याने उत्तर दिलं, म्हणले आई मॅडमनी चापट मारली आहे ह्या गोष्टीचं टेन्शन नाही म्हणले, पोरींच्या समोर चापट मारली आहे ह्याचं जास्त टेन्शन आहे. चौथी मधलं पोरग टेन्शन कशाचं यायला लागलं. आणि मग उद्या दहावीचा पेपर आहे, दहावीच्या पेपरमध्ये तुम्हाला किती टक्के पडतायत हे महत्वाचं नाही, कारण जर टक्क्यावर माणसाचं कौशल्य जर मोजलं गेलं असतं तर या देशामध्ये अनेक अनेक माणसं हे निकाली लागले असते. म्हणून इथं जेवढे जेवढे मुली आहेत त्या सगळ्या मुलींना माझी विनंती आहे, आयुष्यामध्ये कधीही आत्महत्या करायची नाही, कधीही चुकीचा निर्णय घ्यायचा नाही. संकट आली तर त्या संकटावर मात करून त्याच्यावर उभं राहण्याची क्षमता आपल्या मनामध्ये निर्माण करायची. इथं झाडं लावली आहेत, ही झाडं उभं लावली नाहीत. माझ्या एका कवीनं कविता केली मित्रांनो, त्यानं सांगितलं की जिथं जिथं मुली असतील, मुलं असतील, पालक असतील, त्यांना जाऊन सांग ही कविता काळजावर गोंदून घ्या, तुम्हाला किती टक्के पडले हे महत्वाचं नाही. तो कवी असं म्हणतो, झाडं असतात विद्यार्थी, झाडं असतात विद्यार्थी, ऋतू त्यांचे गुरु असतात. झाडं असतात विद्यार्थी, ऋतू त्यांचे गुरु असतात. झाडांचीही परीक्षा असते, झाडं सुद्धा पेपर देतात. ऊन वारा वादळ पाऊस अवघड अवघड विषय असतात, ऊन वारा वादळ पाऊस अवघड अवघड विषय असतात. झाडांनाही ताण येतो, झाडं सुद्धा कंटाळतात. अशा वेळी झाडं बघ पाखरांचं गाणं ऐकतात, अशा वेळी झाडं बघ पाखरांचं गाणं ऐकतात. जगत राहणं याला झाडं मेरिट मध्ये येणं म्हणतात, जगत राहणं याला झाडं मेरिट मध्ये येणं म्हणतात. वादळ किती मोठं असो झाड झाडं जागा सोडत नाही, वादळ किती मोठं असो झाडं जागा सोडत नाहीत. उन्मळून पडतात पण आत्महत्या करत नाहीत, उन्मळून पडतात पण आत्महत्या करत नाहीत. म्हणून वसंत बापटांची कविता आहे कोणती? वारा खा.
न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवरून प्रसारित होत असलेल्या विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतींना आपल्याकडून जोरदार प्रतिसाद मिळत असल्याबद्दल आपले सर्वांचं धन्यवाद.